ना ढोल ना ताशा ना जयघोष, तरीही मोजक्याच पुजाऱ्यांच्या उपस्थितीत नाशिकच्या पुरातन श्री काळाराम मंदिरात श्री राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. नाशिकचे श्री काळाराम मंदिर हे केवळ नाशिककरांचेच नव्हे, राज्यातील आणि देशातील अनेक प्रांतातील नागरिकांचे आराध्य दैवत. दर चैत्री पाडव्यापासून राम जन्मोत्सवाचे कार्यक्रम सुरू होतात. एकादशीला रामरथ आणि गरुड रथ काढला जातो. यावर्षी कोरोना संसर्गामुळे सर्व कार्यक्रम रद्द झाले. यावेळी नरेश शास्त्री पुजारी यांनी यंदाचे मानकरी हर्षल बुवा पुजारी यांना पूजा सांगितली. यंदा इतिहासात प्रथमच मंदिराचे चारही दरवाजे बंद करून घेण्यात आले होते. महंत सुधीर पुजारी यांनी या उत्सवाची माहिती दिली.
राम जन्म महोत्सवाच्या सर्व रामभक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज संस्थान श्री काळाराम मंदिर या ठिकाणी उत्सवाचे मानकरी हर्षलबुवा पुजारी यांच्या शुभ हस्ते अत्यंत साध्या पद्धतीमध्ये शासनाने निर्दिष्ट केलेल्या सर्व सूचनांचे पालन करीत केवळ मंदिराच्या गर्भगृहामध्ये 3 पुजारी या ठिकाणी उपस्थित राहत हा रामजन्म महोत्सव आज साजरा करण्यात आलेला आहे. करोनाच्या सर्व पार्श्वभूमीवरती सर्व भाविकांना मंदिराच्या आतमध्ये देखील दर्शनाकरता बंदी आपण ठेवलेली होती आणि अतिशय साध्या पद्धतीने सुमारे 250 वर्षानंतर असं पहिल्यांदा घडतंय की मंदिराच्या रामजन्माच्या वेळेला भाविक आतमध्ये नव्हते. पण आम्ही शासनाला सर्व विश्वस्त मंडळ आणि सर्व ट्रस्टी, पुजारी यांनी सहकार्य केलेलं आहे. मी सर्व भाविकांचे देखील या निमित्ताने आभार मानतो की त्यांनी शासनाच्या सूचनेचं पालन केलेलं आहे.
यावर्षी प्रथमच भाविकांविना उत्सव साजरा झाला, तरीही मंदिरातील गर्भगृहातील ढोल झांज यांच्या तालावर फुलांची उधळण केली गेली. या प्रसंगी बंदोबस्तासाठी उपस्थित असलेले पोलीस उपायुक्त अमोल तांबे यांनी सांगितले.
आज रामनवमीचा जो उत्सव आहे, तर पारंपरिक पद्धतीनं आजच्या दिवशी जे रामजन्माचा उत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातो, तर धार्मिक त्याचे जे काही सर्व कार्यक्रम आहेत, तर ते मंदिरामध्ये चार जे मुख्य पुजारी आहेत, तर चार मुख्य पुजारी त्या ठिकाणी ती पूजा अर्चा विधिवत.
मंदिराबाहेर पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. दरवर्षी उसळणारा अफाट जनसागर यावेळी उपस्थित नव्हता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.